नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिवजन्मोत्सव युवक मंडळ यांच्या वतीने जुना राजवाडा समोरील शामियाना मंडपात मंगलमय वातावरणात व मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहारूढ पुतळ्याची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिवजन्मोत्सव युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आधारस्तंभ जन्मेजयराजे भोसले व श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे व मंडळाचे मार्गदर्शक सुरेशचंद्र सूर्यवंशी, शामराव मोरे, बाबासाहेब निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली संयोजक अमोलराजे भोसले मित्रमंडळ यांच्या वतीने शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. प्रतिष्ठापना व पाळणा कार्यक्रम. जुना राजवाडा समोरील शामियाना मंडपात छत्रपती शिवरायांच्या सिंहारूढ पुतळ्याची प्रतिष्ठापना सोमवारी सायंकाळी सहा वाजता हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा व श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या विश्वस्ता अलकाताई भोसले, सचिवा अर्पिता राजे भोसले, माजी नगराध्यक्षा अनिता खोबरे, माजी नगरसेविका सोनाली शिंदे, रत्नमाला मचाले, स्मिता कदम, पल्लवी कदम, संगीता भोसले, स्वाती निकम, उज्ज्वला भोसले, पल्लवी नवले, कविता वाकडे, क्रांती वाकडे, छाया पवार, जयश्री माने, प्रांजली घाटगे, राजश्री माने, स्वप्ना माने, तृप्ती बाबर, कल्पना मोरे, सरोजिनी मोरे, धनश्री पाटील, ऋती मोरे आणि अनिता साळुंखे, दीपाली हत्ते, सुवर्णा धोत्री, प्रमिला देशमुख, मिनल तोरसकर, माधुरी धर्मशाले, उषा छत्रे, वर्षा चव्हाण, कोमल क्षीरसागर, मलम्मा पसारे, मनीषा माळशेट्टी, सुवर्णा साखरे, सुजाता भीमपुरे, सोनल जाजू, अश्विनी निंबाळकर, तृप्ती बाबर, शोभा पोळ, सुवर्णा घाटगे, लता मोरे, जयश्री बिराजदार व सखी ग्रुप, वीरशैव महिला मंडळ, जिजाऊ संखी मंच यांच्यासह शहरातील विविध महिला मंडळ भगिनींच्या हस्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणप्रतिष्ठा व महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिव जन्मोत्सव युवक मंडळाचे संस्थापक ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र सूर्यवंशी, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवानंद बिराजदार, अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त संतोष भोसले, बाळा शिंदे, प्रवीण देशमुख, भीमराव साठे, उद्योगपती चंद्रकांत इंगळे, सुभाष गडसिंग, सु सुधाकर गोंडाळ, अरविंद शिंदे, रवी कदम, नरसिंग क्षीरसागर, मनोज कुमार जगताप, बिल्वराज सूर्यवंशी, धनराज भुजबळ, राजाभाऊ भोसले, राम म्हातोळे, अमोल पाटील, प्रसन्न हत्ते, प्रितीश किलजे, अशोकराव किनीकर, अरुण विभुते, अशोकराव भोसले, अप्पा हंचाटे, अतुल जाधव, विजय लांडगे, सुरेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी न्यासाचे पुरोहित अप्पू पुजारी व सोमनाथ कुलकर्णी यांनी मंत्रांच्या जयघोषात विधिवत छत्रपतींच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या जयघोषात व नयनरम्य फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी राष्ट्रमाता जिजाऊंची प्रतिमा भेट देण्यात आली. या प्रसंगी कुमारी स्वराज्य कुलकर्णी, कुमारी सही जगदाळे, कुमारी श्रद्धा नरके यांचे छत्रपती शिवरायांचे भाषण तर कुमारी सिद्धी बाबर हिने जिजाऊ स्तुती गायन केले. या प्रसंगी शिवजन्मोत्सव अध्यक्ष बाळासाहेब पौळ, उपाध्यक्ष विजय माने, सचिव अनिकेत सोनटक्के, खजिनदार शीतलबाबू फुटाणे, कार्याध्यक्ष आतिश पवार, फहीम फिरजादे, मिरवणूक प्रमुख प्रवीण घाटगे, निखिल पाटील, लेझिम संघ व्यवस्थापक वैभव मोरे, सौरभ मोरे, प्रथमेश पवार, समर्थ घाटगे, योगेश पवार, शिवजयंती स्टेज व मिरवणूक ट्रॉली सजावट प्रमुख राहुल मोरे, वैभव कामनूरकर, व्यवस्थापक मनोज निकम, राजाभाऊ नवले, नितीन शिंदे, सौरभ मोरे, रोहित खोबरे, सत्कार प्रमुख आकाश शिंदे, प्रशांत कडपगावकर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. अमोलराजे भोसले लेझिम संघाचे सदस्य व युवक कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. दरम्यान अन्नछत्र मंडळाच्या परिसरात असलेल्या शिवस्मारक शिवसृष्टी श्री स्वामी समर्थ वाटिका आश्रयदाते कक्षातील छत्रपतींच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रकाश सुरवसे यांनी केले. दरम्यान श्री कमलाराजे चौकातील शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणप्रतिष्ठापना व पूजन आधारस्तंभ अमोलराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले.